पालिकेतर्फे पावसाळी शेड्सना कोणत्याही प्रकारची परवानगी देण्यात येत नाही आणि हे जे झेंजिबा नावाचं बार आहे, त्यांनी आपल्या टेरेसचा अनधिकृत वापर करत होता, पूर्ण कव्हर केलेलं होतं आणि त्याचबरोबर तिथे व्यावसायिक वापर होत होता. त्या ठिकाणी खाद्यपदार्थ देणे अथवा मद्यविक्री अशा प्रकारचे प्रकार चालू होते आणि याबाबत आम्हाला वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी सुद्धा सूचित केलं आणि अशा अशा प्रकारचं गैर प्रकार चालू आहेत. त्यामुळे इथल्या वेदर शेडला परवानगी नसताना ते वापरणं आणि बेकायदेशीर व्यावसायिक वापर करणं हे गैर होतं. याला आमच्या विभागामार्फत नोटीस देऊन कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यानुसार आपण हे वेदर शेड काढत आहोत, जेणेकरून याचा व्यावसायिक वापर करता येणार नाही. नाही, आपल्याला सूचना मिळाल्यानंतर आपण कारवाई करतोच आणि वेदर शेड्सवर कुठल्याही प्रकारची गय केली जाणार नाही. माननीय आयुक्त साहेबांचे निर्देश आहेत की अनधिकृत बांधकाम, अतिक्रमणे किंवा ट्रॅफिकला, वाहतुकीला अडथळे येतील अशा सर्व प्रकारची अनधिकृत बांधकामे तात्काळ निष्कासित करावी. त्यानुसार आपण ड्यू प्रोसेस फॉलो करून अशा प्रकारच्या वेदर शेड्सवर नियमित कारवाई करतो.